सन सोळाशे एकोणनव्वद रायगडावर जणू काळोखाचे राज्य होता आणि या काळोखातच स्वराज्याचा दीप छत्रपती संभाजीराजे कैद झाले. नंतर त्यांची अमानुष आणि क्रूर हत्या करण्यात आली. मुघल सरदार जलाद खानने रायगडाला वेढा घातला आणि महाराणी येसुबाई व त्यांचा पुत्र शाहू हे सुद्धा कैद झाले. पुढील इतिहास सगळ्यांना माहीत आहे. शाहू महाराजांनी स्वराज्याला नवे दिशा दिल्या. पण या काळात एक नाव इतिहासाच्या पानांमधून हरवून गेलं. ते नाव म्हणजे भवानीबाई, छत्रपती संभाजी महाराजांची कन्या. छत्रपती शिवाजी महाराजांची नात भवानीबाई यांच्यासोबत काय झाले जाणून घेण्यासाठी बसा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी श्रृंगारथळ या त्यांच्या आजोळच्या वाड्यात भवानीबाईंचा जन्म झाला. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांना कन्यारत्न प्राप्त झालं. संपूर्ण राजघराण्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. भवानीबाई या सईबाई आणि शिवाजी महाराजांच्या नात असल्यामुळे त्यांचं वागणं, बोलणं, नेतृत्व हे सगळं तेजस्वी आणि प्रभावशाली होतं. भवानीबाईंचं लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झालं. महाडिक घराणं हे फार पुरातन, शौर्यशील आणि शिवशाहीशी निष्ठावान असं घराणं होतं. शंकराजी महाडिक आणि त्यांचे वडील हरजीराजे महाडिक यांनी छत्रपती शिवराय, संभाजीराजे आणि स्वराज्यासाठी मोलाची कामगिरी बजावली होती. भवानीबाई या केवळ राजकन्या नव्हत्या, त्या हुशार, धाडसी आणि निर्णयक्षम महिला होत्या. शंभूराजेंच्या मृत्यूनंतर औरंगजेबने संपूर्ण दक्षिणेत धुमाकूळ घातला होता. अशा वेळेस शंकराजी महाडिक आणि भवानीबाईंनी मिळून तारगाव परिसरात पुन्हा स्वराज्याची व्यवस्था उभी केली. तेथील वाडे, किल्ले, जंगलवस्त्या सर्व ठिकाणी स्वराज्याचा ध्वज फडकवला. भवानीबाई स्वतः लोकांमध्ये जाऊन संवाद साधायच्या, त्यांच्या अडचणी समजून घ्यायच्या आणि लोकांनी त्यांना राजमाता सारखं मान दिलं. पण नियतीचं गणित वेगळं होतं. काही वर्षांनी शंकराजी महाडिक यांचं निधन झालं आणि भवानीबाईंनी आपल्या पतीच्या निधनानंतर सती जाण्याचा निर्णय घेतला. छत्रपती संभाजीराजे यांची ही तेजस्वी कन्या भवानीबाई पतिप्रेम, निष्ठा आणि परंपरेला मान देत स्वतःला अग्नीत अर्पण करून गेली. आजही तारगावातील राव कालगंगा नदीच्या काठावर भवानीबाईंची समाधी उभी आहे. त्या समाधीला पाहण्यासाठी इतिहासप्रेमी, संशोधक आणि सामान्य लोक आजही तिथं भेट देतात. पण दुर्दैवाने भवानीबाईंचं नाव फारसं कुठं ऐकायला मिळत नाही. इतिहासाच्या मुख्यधारेत त्यांचं योगदान, त्यांचा त्याग, त्यांचं शौर्य सर्व काही विसरलं गेलं आहे. भवानीबाईंना दुर्गोजी आणि अंबाजी हे दोन पुत्र होते. आजही तारगावात महाडिक वाड्यांमध्ये त्यांच्या घराण्याचे पिढीजात दस्तऐवज, पराक्रम आणि परंपरा जतन करून ठेवण्यात आले आहेत. त्या वाड्यांमध्ये आजही एक असा इतिहास दडलेला आहे जो नव्या पिढीने जाणणं अत्यंत गरजेचं आहे. ही गोष्ट केवळ एका राजकन्येची नाही, ही गोष्ट आहे एका तेजस्वी स्त्रीच्या त्यागाची, धैर्याची आणि इतिहासात हरवलेल्या पण अत्यंत प्रेरणादायी प्रवासाची. जर भवानीबाईंची ही कहाणी तुम्हाला मनापासून भावली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि अशाच अद्भुत आणि विसरलेल्या गोष्टींसाठी मराठा इतिहास यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.